शहरातील गोरगरीब नागरिकांना रमाई आवास योजनेचा लाभ देण्यासाठी मागे खाजगी संस्थेमार्फत करण्यात आलेला सर्वे ऐवजी नवीन पी एम सी नेमणूक पुन्हा सर्वे करावा अशी मागणी रमाई आवास योजना कृती समितीकडून करण्यात आली आहे. या मागणीसाठी उपोषण सुरू करण्यात आलं आहे.
सरकारच्या वतीने गोरगरीब नागरिकांसाठी रमाई आवास योजनेअंतर्गत घरकुलसाठी निधी देण्यात येतो. या निधीमधून लाभार्थी आपला छोटासा निवारा उभा करतात. महानगरपालिकेच्या वतीने शहरातील नागरिकांना याचा लाभ देण्यासाठी शहरातील अनेक भागात एका खासगी संस्थेमार्फत सर्वे करून घेतला होता. परंतु या सर्वेत अनेक गरीब लाभार्थी वंचित राहिले असल्याचा आरोप रमाई आवास योजना कृती समितीने केला असून मनपा प्रशासन एका अनुभवी पीएमसी नियुक्त करून पुन्हा सर्वे करून लाभार्थ्यांना लाभ द्यावा अशी मागणी केली असून या मागणीसाठी कृती समितीकडून गुरुवारी मनपा प्रवेशद्वारासमोर आमरण उपोषण सुरू केलंय. यावेळी कृती समितीचे अध्यक्ष लक्ष्मण कांबळे, सतीश सुरडकर आदींसह इतर कृती समितीचे सदस्य या उपोषणात सहभागी झाले होते.
काय झालं माहिती आहे का, आज रमाई कृती समितीचे अध्यक्ष लक्ष्मणजी कांबळे साहेबांनी सतीश सतीश सुरडकर सुरडकर सतीशराव सुरडकर की आता हे बऱ्याच दिवसापासून शहरामध्ये काम करतात रमाई आवास गोरगरिबांना, म्हणजे मला असं वाटतं की अनेक हजारो घरं यांनी गोरगरिबांना करून दिलेले आहेत महानगरपालिकेच्या अंतर्गत.
जी.
फार मोठं काम आहे या लोकांचं. पण आता मला काल परवाच कळलं की हे लोक काय ना याचं लोक शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीने सर्वे झालेला आहे आणि हा जो सर्वे आहे हा शंभर टक्के बोगस आहे असं अध्यक्षांचं म्हणणं आहे.
जी.
कारण हे त्या क्षेत्रात काम करते यांना माहीत आहे. म्हणजे जे खरे लाभार्थी आहेत त्यांना डावलून या लोकशिक्षण प्रसारक मंडळाच्या संस्थेने जे नवीन अर्ज भरलेले आहेत त्यां त्यांनी नवीन अर्ज भरले त्यांना मान्यता देऊन त्यांच्यामध्ये म्हणजे घोळ केलेला आहे या लोकांनी. म्हणजे मला असं वाटतं की ते जवळजवळ हजार ते दोन हजार नावं बोगस आहेत. म्हणजे आधार कार्ड, रहिवासी प्रमाणपत्र सगळं बाहेरच्या ग्रामीण ग्रामीण भागातील लोक आणून शहरातले दाखवलेले आहेत, असं त्याच्यामध्ये मोठा घोळ झालेला आहे. आणि बरोबर नाही आहे ना, गोरगरीब जनतेला घर मिळावं म्हणून ही सरकारची योजना आहे आणि त्या योजनेअंतर्गत लक्ष्मण कांबळे आणि सुरडकर हे काम करतात. यांचं मत यांचं म्हणणं असं आहे की बा गोरगरिबांना याचा लाभ मिळाला पाहिजे, खरंच ज्यांना घराची गरज आहे त्यांना लाभ मिळाला पाहिजे, पण असं होत नाही आहे. म्हणून आजपासून यांनी ह्या आमरण उपोषणाला सुरुवात केलेली आहे आणि मी शिवसेना सम सहसंपर्क प्रमुख या नात्याने यांच्या पाठीशी आहे. कारण हेतू आहे की गोरगरिबांना घर मिळाले पाहिजे, याच्यामध्ये म्हणजे कुठलाही भ्रष्टाचार झाला नाही पाहिजे आणि असं जर होत असेल तर बरोबर नाही आहे. आता हे जे आंदोलन आहे यांचं तर चालूच राहील, पण याचं त्यांचं म्हणणं असं आहे की यापुढील यापुढील भागात काही दिवसानंतर जर महानगरपालिका आयुक्त आणि या अर्पण जे थेट आहेत उपायुक्त यांनी जर याच्यावर काही ॲक्शन नाही घेतली किंवा हे थांबवलं नाही तर या पुढे आम्ही रस्त्यावर हे रस्त्यावर उतरतील, फार मोठं भयानक आंदोलन केलं जाईल आणि आम्ही त्यांच्या पाठीशी राहू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जैसा कि आप शिवसेना के
बिलकुल जाएंगे.
कमिश्नर साहब से जिस दिन भी बात करना, उन्होंने अगर बुलाए तो बिल्कुल जाएंगे, बात करेंगे. हमारा इसमें कोई सहभाग नहीं है ना. हम हमको कुछ चाहिए ऐसा थोड़े है कि गोर गरीब जनता को ये घर मिलना चाहिए, ये लाभ मिलना चाहिए.
जी.
जिनको चार चार मजले घर है, उनको अगर तुम ये रमाई आवास योजना के अंदर तुम उसको सैंक्शन करके पैसे दे तो कैसा चलेगा? गलत है ये. शहर में ऐसा हम होने नहीं देंगे.
तो कहीं ना कहीं आपको लगता है कहीं राजनीति हो रही है इसके पीछे?
राजनीति नहीं, भ्रष्टाचार है. हो सकता है कोई राजनीतिक उसके उनके पीछे होगा. सरासर भ्रष्टाचार है, गलत है ना ये. जन गोर गरीब जनता के पैसे खा रहे. हजारों घर ऐसे आज लोगों को पाँच पाँच चार चार पत्रे के टीनों के घर में रहते लोग.
जी.
सरकार का ये तो ये है कि भाई गोर गरीब को घर मिलना चाहिए, नहीं मिल रहे, गलत बात है.
ठीक है, आपका शुभ नाम?
विजयराव साळवे, शिवसेना सहसंपर्क प्रमुख, उबाठा.